सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांची कॉर्नर सभा पत्रा तालीम इथं पार पडली.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातील काँग्रेसच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांची कॉर्नर सभा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे कार्याध्यक्ष पद्माकर काळे आणि प्रदेश उपाध्यक्ष महेश गादेकर यांच्या वतीनं पत्रा तालीम इथं घेण्यात आली. यावेळी घाडगे गुरुजी, राजाराम दुधाळ, माजी महापौर महेश कोठे, कार्याध्यक्ष पद्माकर काळे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल, शंकर पाटील, भारत जाधव, महादेव गवळी, चंद्रकांत पवार, जावेद खैरदी, ॲडव्होकेट you N Beria, Lahu Gaikwad, काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे, विनोद भोसले, माजी महापौर नलिनी चंदेले, प्रतीक्षा चव्हाण, मनीषा माने, नेताजी घेरडे, गणेश डोंगरे, अंबादास करगुळे, मोनिका सरकार, निशांत सावळे, अक्षय वाकसे यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते. या प्रसंगी पत्रा तालीमच्या वतीनं आमदार प्रणिती शिंदे यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी बोलताना महेश कोठे यांनी भाजपवर सडकून टीका केली. आता खऱ्या अर्थानं देशात रामराज्य आणण्याची गरज आहे आणि या देशात रामराज्य फक्त काँग्रेस पक्षच आणू शकतो असं ते म्हणाले.
खऱ्या अर्थाने रामराज्य आणण्याची गरज आहे आणि ती फक्त आणि फक्त काँग्रेस पक्षच आणू शकणार आहे. आणि हे आजपर्यंत प्रूव्ह झालेलं आहे. आता तुम्ही ठरवायचं आपल्याला स्वर्गात जायचं का नरकात जायचंय. ह्या ह्या लोकांना मत देणं म्हणजे आपण नरकात गेल्यासारखं आहे. कारण यांनी कुठलाच शब्द पूर्ण केला नाही. कुठल्याही भाजपच्या माणसाने समोर येऊन सांगावं त्यांनी कुठलं काम केलं, जे शब्द दिले होते मोदींनी दोन हजार चौदा मध्ये त्यातलं कुठलं पूर्ण केलं त्यांनी सांगावं, आम्ही त्यांच्याशी डिबेटिंग करायला तयार आहोत. उलट धंदा केलाय त्यांनी, चंदा दो धंदा दो अशा पद्धतीचे धंदे त्यांनी लोकांना फक्त चंदे गोळा केले आणि पाहिजे त्याला ते पाहिजे ते काम दिलं. सगळ्यात मोठा भ्रष्टाचार केला.
ही निवडणूक आता नेत्यांची नसून सर्वसामान्यांची आहे असं जनतेनं ठरवलं आहे. भाजपनं दहा वर्षात काय केलं? सोलापूरचं दोन दिवसाआडचं पाणी आज सात दिवसाआड करून ठेवलं आहे, अशी टीका आमदार प्रणिती शिंदे यांनी केली.
लोकांनी ठरवले, लोक शेतकऱ्यांनी वगैरे मला सांगितलं की ताई, ही पुढाऱ्यांची आणि नेत्यांची निवडणूक राहिली नाही आहे, ही निवडणूक सर्वसामान्य लोकांनी ताब्यात घेतली आहे. असे लोकांचे एकंदरीत प्रतिक्रिया येते सगळीकडून. आणि भाजपने खरंच काय केलं दहा वर्ष मला सांगा, सोलापूरमध्ये काय केलं? आपल्याला सात दिवसाआड पाणी येतं, दोन दिवसाआड येत होतं पाणी, आज सात दिवसाआड पाणी येतं.
दोन वर्ष झाले महानगरपालिकेची निवडणूकच घेतली नाहीये. कशाला, का, काय गरज होती अजूनही? म्हणजे लोकसभेला त्यांना घाई लागली आहे, पण दोन वर्ष महापालिकेची निवडणूक घेतली नाहीये आणि त्यामुळे आज आपल्याला सात सात दिवसाआड पाणी येतं. पाणी येत नाही, कमी धाराचं पाणी येतं म्हणून आपण बोर लावतो, त्याच्यावरती मशीन लावतो आणि त्या मशीनला हात लावून लहान लहान मुलं शॉकनी गेले, दगावले.
या प्रसंगी महाविकास आघाडीतील कार्यकर्त्यांसह पत्रा तालीम परिसरातील नागरिकांची मोठी गर्दी होती.